सारखेच सामान्य कुळातून आलेले आणि आपल्या सर्वांना आपलंसं वाटणारं नेतृत्व म्हणजे माधव तात्या निर्मळ. मित्रांनो, विधानसभा मतदार ही जी या वर्षीची निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये आपल्याला तात्यांना विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. विधानसभेत काय असतं तर बारा कोटी लोकसंख्याचा जो कारभार आहे महाराष्ट्राचा, तो महाराष्ट्राचा कारभार त्या ठिकाणी चालतो. मला आपल्याला एक आवर्जून गोष्ट सांगायची, घरामध्ये करता मनुष्य जर सुज्ञ असेल, त्याचे विचार जर मोठे असतील, त्याची काम करण्याची जिद्द जर चांगली असेल, त्याचा इरादा जर पक्का असेल, त्याची सोच जर मोठी असेल, तर घर तो सुधारित पद्धतीनं उद्योगधंदे वाढवून घरामध्ये सगळ्यांना वळण लावून पुढे नेऊ शकतो. तशा पद्धतीनं या विधानसभेमध्ये पाठवणारं आपलं नेतृत्व माजलगाव मतदारसंघाचं आपलं नेतृत्व, ज्यांची विचार मोठे, ज्यांची सोच मोठी, ज्यांचं कर्तृत्व मोठं आहे आणि ज्यांनी आपल्या स्वतःच्या अनुभवातून तुम्हाला आम्हाला या ठिकाणी धारूरसारख्या नगरीमध्ये ग्रामीण भागामध्ये दोनशे कोटी अडीचशे कोटीचे प्रोजेक्ट उद्योगधंदे चालू करून ज्यांनी तुम्हाला अनुभव करून दिला या अगोदर, अशा नेतृत्वाला जर आपण संधी दिली आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जर पाठविलं तर त्याचं काय होईल सांगतो तुम्हाला. गेली पन्नास वर्षापासून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ज्यांनी ताबा घेतला, ज्यांनी नेतृत्व केलं, थोडक्यात सांगतो, बारामती आपल्या शरद पवार साहेबांनी नेतृत्व केलं. पहिली मोठं टोपलं भरायचं नुकतीचं बारामतीला घेऊन जायचं, त्यांनी त्यांचा विकास केला, मी त्यांना धन्यता देईन. तसं आपलं नशीब कसं आहे माजलगाव मतदारसंघाचं, या पाच वीस वर्षामध्ये आपण प्रकाशदादासारख्या माणसांना निवडून दिलं, परंतु त्यांनी टोपलं उचललं आणि नुसतं मोरखेड आणि कारखाना स्वतःच्या घरामध्येच वाटलं, दुसऱ्यांना कोणालाही काही प्रसाद दिलेला नाही. मला सांगायचं, तात्यासारख्या माणसाला सामान्य आपल्या कुळातून ते जन्म घेतलेला आहे, आपल्यासारखेच आहेत, त्यांना जर आपण ही संधी दिली तर त्यांना त्यांची बडी सोच असल्यामुळं आणि पक्का इरादा असल्यामुळं ते काय करते, मोठमोठे उद्योगधंदे या ठिकाणी आणते आणि त्या उद्योगधंद्याचा उपयोग तुम्हाला होईल. उद्या साखर कारखाना उभारतील, आज जसे सोया प्लांट त्यांनी तयार केला आहे, जशा कापसाची जिनिंग तयार केल्या, तशा पद्धतीने शेतीवर आपला शेतीमालावर उद्योग जे आहेत, कच्च्या मालाला चांगला भाव मिळण्यासाठी जी काही त्यांच्याकडे विचारसरणी आहे त्या विचारसरणीचा फायदा आपल्याला होईल, पर्यायानं सगळ्या धारूर तालुक्या होईल, धारूर नगरीला होईल. म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी काही बाकीचा विचार न करता, कोणत्याही गोष्टीला आमिषाला बळी न पडता आपण येणाऱ्या वीस तारखेला तात्याचं चिन्ह आहे कुकर, त्या कुकरवर ठसा मारून एक सर्वसामान्य माणसाला आपल्या हातात ज्याचं मनगट बसतंय अशा माणसाला आपण मुंबईमध्ये विधानसभेमध्ये पाठवावं ही आपल्याला पुन्हा पुन्हा कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.